श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मेष राशीच्या लोकांच्या चांगल्या पाच सवयी पाहणार आहोत, ज्यामुळे त्यांना यश हे नक्कीच मिळतं. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येक व्यक्तीच्या यशामागे काही सवयींचा फार मोठा वाटा असतो. कोणतीही राशी असो, त्या राशीच्या लोकांचे स्वभाव, कृती आणि विचार करण्याची पद्धत वेगळी असते. त्यातूनच त्यांच्या काही सवयी तयार होतात, काही चांगल्या, काही सुधारण्यासारख्या. आज आपण बोलणार आहोत मेष राशीच्या व्यक्तींविषयी. मेष राशीचे लोक म्हणजे झपाटलेले, उत्साही आणि धाडसी. या राशीचे लोक नेहमी पुढे जाण्याचा प्रयत्न करतात, अपयशाने खचून जात नाहीत आणि त्यांच्यात एक नैसर्गिक नेतृत्व गुण असतो. त्यांच्या काही खास चांगल्या सवयी त्यांच्या आयुष्यात त्यांना यशस्वी बनवतात. या सवयी प्रत्येकाने आत्मसात केल्या तर जीवनात नक्कीच बदल घडू शकतो. चला तर मग मेष राशीच्या लोकांची चांगली कोणती सवय आहे ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यांची पहिली सवय आहे धाडस आणि पुढाकार घेण्याची सवय. हे मेष राशीचं एक बलस्थान आहे. मेष राशीच्या लोकांमध्ये एक नैसर्गिक धाडस असतं. कोणतीही नवी गोष्ट, नवा प्रकल्प किंवा कठीण प्रसंग असो, हे लोक मागे न राहता पुढे येतात. त्यांना अपयशाची भीती वाटत नाही. ते संधीचं सोनं करण्यासाठी नेहमी सज्ज असतात. उदाहरणार्थ, नवीन व्यवसायाची कल्पना डोक्यात आली की हे लोक विचार करत बसत नाहीत, तर ते लगेच कृतीला सुरुवात करतात. ऑफिसमध्येही जर एखादं नेतृत्वाचं काम असेल तर ते ती जबाबदारी उचलायला तयार असतात. ही पुढाकार घेण्याची सवय त्यांना इतरांपेक्षा वेगळं आणि उठून दिसणारं व्यक्तिमत्व बनवते. त्यामुळेच लोक त्यांच्यावर विश्वास ठेवतात. वेळेवर निर्णय घेणारे आणि साहस करणारे हे लोक अनेकदा आयुष्यात मोठं यश मिळवतात. मेष लोक सांगतात, प्रयत्नात धाडस असेल तरच यशाचं दार उघडतं. आता आपण पाहणार आहोत मेष राशीच्या लोकांची दुसरी सवय जी त्यांना यशासाठी मार्ग दाखवते. तर दुसरी सवय आहे स्वतःवर विश्वास ठेवण्याची सवय. मेष राशीचं आत्मबळ. मेष राशीचे लोक नेहमी म्हणतात, मी करू शकतो. त्यांच्यात असतो प्रचंड आत्मविश्वास, जो त्यांच्या प्रत्येक कृतीत दिसतो. एखादी गोष्ट खूप कठीण वाटली तरी ते कधीच मागे हटत नाहीत. उलट त्या आव्हानाला सामोरं जाताना ते ठामपणे म्हणतात, मी करून दाखवेन.
ही सवय त्यांना अपयशाच्या प्रसंगातही खचू देत नाही. स्वतःवर असलेला विश्वासच त्यांना पुन्हा उठायला शिकवतो. हेच त्यांचं बलस्थान आहे. या सवयीमुळे ते नेहमी सकारात्मक विचार करतात आणि त्यांच्याभोवती ऊर्जेचा प्रसार होतो. मेष राशीचे लोक सांगतात, इतरांनी नाही म्हटलं तरी स्वतःवर विश्वास ठेवलास तर काहीही अशक्य अशक्य नाही. त्यांचा आत्मविश्वासच त्यांना यशाच्या शिखरावर घेऊन जातो. आता आपण पाहूया मेष राशीच्या लोकांची तिसरी सवय जी त्यांना यशासाठी कारणीभूत ठरवते. ती सवय आहे जलद निर्णय घेण्याची सवय. मेष राशीचं यशस्वी शस्त्र. मेष राशीचे लोक वेळ वाया घालवत नाहीत. निर्णय घ्यायचा म्हणजे लगेच. त्यांना फार विचार, चर्चा किंवा घोळ नको असतो. अचानक एखादी गुंतवणूक किंवा करिअरची संधी समोर आली तर हे लोक झटकन हो किंवा नाही म्हणतात. त्यांना माहीत असतं की वेळ निघून गेली की संधीही निघून जाते, म्हणून ते निर्णय घ्यायला घाबरत नाहीत. या सवयीमुळे त्यांचा वेळ वाचतो आणि ते लगेच कृतीला लागतात. स्पर्धेच्या युगात ही जलद निर्णय क्षमता त्यांना इतरांपेक्षा पुढे ठेवते. अर्थात कधीकधी निर्णय चुकतोही, पण ते त्यातूनही शिकतात. या धडाडीमुळे ते आयुष्यात सतत पुढे चालत राहतात. त्यांचं ब्रीद असतं, विचार कर पण वेळेवर निर्णय घे, कारण यश थांबत नाही. जलद निर्णय घेण्याची ही सवय त्यांना आयुष्यात संधीचा राजा बनवते. म्हणजेच हे लोक जास्त विचार करत नाही, जे काय असेल ते पटकन ठरवून त्या दिशेने ते पावलं उचलतात. आता मेष राशीच्या लोकांची चौथी कोणती सवय आहे? तर ती सवय म्हणजे नेहमी सक्रिय आणि ऊर्जावान राहण्याची सवय. मेष राशीचं खास वैशिष्ट्य. मेष राशीचे लोक म्हणजे ऊर्जेचा झरा. ते कधीही कंटाळवाणं वाटणारं आयुष्य जगत नाहीत. एका जागी बसून राहणं त्यांना फार अवघड वाटतं. काही ना काही करत राहणं हाच त्यांचा जीवन मंत्र असतो. दिवसभर ऑफिसमध्ये व्यस्त असले तरी संध्याकाळी ते जिम, चालायला जाणं, मैत्रीसोबत गप्पा अशा गोष्टींमध्ये उत्साहाने सामील होतात. त्यांच्या हालचालीमधूनच त्यांच्या आतल्या ऊर्जेची जाणीव होते. ही सवय त्यांना शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त ठेवते आणि मानसिकदृष्ट्या देखील ताजेतवाने ठेवते. त्यांचं ऊर्जावान वागणं इतरांनाही प्रेरणा देतं. ते जिथे असतील तिथे एक वेगळीच हालचाल जाणवते. या सवयीमुळेच ते सतत नव्या संधी शोधतात आणि त्या मिळवतातही. मेष लोक नेहमी म्हणतात, थांबणं म्हणजे मागे जाणं.
त्यांची ऊर्जाशील जीवनशैली शैली त्यांना यश आणि लोकप्रियता दोन्ही देते. आता आपण पाहणार आहोत मेष राशीच्या लोकांची पाचवी सवय, ती म्हणजे स्पष्ट बोलण्याची सवय. मेष राशीचं निसटणं कठीण असणारं वैशिष्ट्य. मेष राशीचे लोक मनात काही ठेवत नाहीत. जे वाटतं ते सरळ बोलतात. वळणावळणाने समजुतीने बोलणं हे त्यांच्याकडून फारसं होत नाही. उदाहरणार्थ, ऑफिसमध्ये बॉसचा एखादा निर्णय चुकीचा वाटला तर हे लोक उघडपणे ते बोलण्याची हिंमत ठेवतात. त्यांचं बोलणं कधी थोडंसं खरं वाटू शकतं, पण त्यामागे कुठलीही खोटी नाटकी भावना नसते. ही सवय त्यांना प्रामाणिक आणि विश्वासार्ह बनवते. लोक त्यांच्या मताला किंमत देतात आणि सल्ल्यासाठी त्यांच्याकडे येतात. कधी त्यांच्या स्पष्ट बोलण्यामुळे काही जण दुखावले जाऊ शकतात, पण नंतर लक्षात येतं त्यांनी खरंच सांगितलं. हे लोक खोटं बोलून खुशामत करणाऱ्यांपेक्षा प्रामाणिक मत देणं पसंत करतात. त्यांचं ब्रीद आहे, खरं बोल, पण योग्य वेळेला आणि योग्य पद्धतीने. त्यांची ही सवय आयुष्यात चांगले संबंध आणि योग्य निर्णय घडवून आणते. आता आपण पाहणार आहोत मेष राशीच्या सवयी. म्हणजे ह्या सवयी ज्या चांगल्या सवयी आहेत ते प्रत्येकासाठी प्रेरणास्थान ठरू शकतं. म्हणजे मेष राशीचे लोक हे प्रेरणास्थान ठरू शकतात. मेष राशीच्या पाच सवयी खरंच प्रेरणादायी आहेत. धाडस, आत्मविश्वास, जलद निर्णय, ऊर्जावान जीवनशैली आणि स्पष्टता. या सवयीमुळेच ते कोणत्याही क्षेत्रात लवकर पुढे जातात आणि स्वतःचं वेगळं स्थान निर्माण करतात. यशासाठी फक्त नशीब पुरेसं नाही, तर चांगल्या सवयी तितक्याच महत्त्वाच्या आहेत. मेष लोक हेच सिद्ध करतात की सातत्य, सकारात्मक वृत्ती आणि धाडसी पावलं यशाचं दार उघडतात. आपली राशी काहीही असो, पण या सवयी आपणही आत्मसात केल्या तर आयुष्य खूप बदलू शकतं. हे गुण केवळ यशासाठीच नाही, तर मजबूत व्यक्तिमत्व घडवण्यासाठीही उपयुक्त आहेत. मेष राशीचे लोक ठामपणे जगतात, चुका स्वीकारतात आणि परत नव्याने उभे राहतात. ही वृत्तीच त्यांना इतरांपेक्षा वेगळं बनवते. शेवटी जीवन घडवतात सवयी आणि मेष राशीचं जीवन हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. प्रेरणा घ्या आणि तुमचंही आयुष्य बदलायला सुरुवात करा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.